नमस्कार आकाशदा नमस्कार दादा तुला सर्वात आधी गुढीपालाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्व माझे ठाणा रायगड मधील मुंबई मधील जेवढे बैलगाडा मालक आहे त्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं भरभरटीच बघा नवीन नंदी आणला नवीन वर्षी पहिलाच गुलाल काय सांगाल खूप मोठा आनंद झाला आज बघा ना या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी माझं नाव कमी झालं होतं कारण का बैल पळाला तरच तुमचं नाव मोठं होतं नाही तर तुम्ही कुठेही दिसणार नाही पण या डोंगऱ्यांनी आणि या डोंगराच्या खास मालकाचं मी अभिनंदन करेन धन्यवाद व्यक्त करेन कारण की ह्या बैलचं माझ्या धावणीला नसतं तर आजही माझं नाव कुठे नसतं एवढा मोठा नंदी आज भारतभर फेमस असलेला हा डोंगर बैल हा माझ्या धावणीला ना ही सर्वात मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे तर बघा ना डोंगरे आला आणि लगेच तुमचं नाव मुंबईमध्ये लगेच दुसरीशी आलं की आकाश यांनी डोंगरे उतरवले आणि आज त्यांनी गुलाब पण घेतला लगेच वापस नाव वरती आला काय सांगाल त्याबद्दल बघा हा चर्चेतला बैल आहे डोंगरे म्हणजे कारण सर्व प्रेक्षकांचे बघतील एवढे प्रेक्षक उभे त्या प्रेक्षकांचा एक चाहता बैल आहे आणि त्याच्यामुळे हा बैलासाठी सर्वजण बघायला आलेले आहेत आणि माझ्या पण डोक्यामध्ये होतं की डोंगरे बैल आपल्याला आहे मी प्रवीण काकांना बोललो होतो की भाऊ आपल्याला हा बैल आपल्याला एकदा मुंबईला उतरवायचं आहे प्रवीण काका म्हणाल तू बिंदाच जा मी त्यानंतर गेल्यानंतर माझे मित्र अजिम शेठ पटेल यांच्याकडे गेल्यानंतर मी चर्चा केली बरीचशी तेव्हा त्याच्यानंतर ते कुठेतरी ते पण म्हणाले की घेऊन जा पण काही गोष्टी त्यांचा हा बैल एक एक नंबरचा जोड जो आहे डोंगर आणि चिमटा त्यांनी एक दोस्ती खात ही बैल मला दिली कारण का त्यांनी कुठेही त्यांच्या इथला विचार न करता त्यांच्या माणसांना सुद्धा सांगितलं बैल बंबईतही और आकाश आकर्षित साथ अपुजा नाही तर त्यांना सर्व माणसं असतील आमचे संजीबाई असतील बघेलभया असतील अजून भवन असेल ही सर्व त्यांची टीम आलेली आहे कारण का या हजार हजार बाराशे किलोमीटर आज या बैलासाठी या नंदीसाठी आमच्यासाठी ही लोक आलेली दादा बघा ना, दा ना। नंदीपाला आला भरपूर सडे प्रेक्षक थांबले होते डोंगरी शरद बघायला आणि शरद बघली पाठी वाटला आज खरं वाटलं आपण मोठा बैलगाडा मालक आहे कारण का आज एवढी पब्लिक माझ्यासाठी थांबली या डोंगऱ्याला बघण्यासाठी आणि या प्रेक्षकांची मन जिंकण्यासाठी मी बैल आणलेला आहे मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं की मी कोणाला हरवायला बैल आणलेला मी प्रेक्षकांची मनं जिंकायला आणलेलं आहे आणि आज खरोखर असं वाटलं की आज आपण मोठा गाडा मालक आहे कारण की गाडा मालक तर आवतच मोठा पण आज या बैलासाठी आज हजारो जर पब्लिक थांबत असेल तर ह्या बैलामध्ये कुठेतरी थांबत दादा आजच्या गुलाचा किती आनंद आहे खूप असा आनंद आहे बघा मैत्रीपुरी दोस्ती तरी शरद झालेली आहे संजय शेठ घरात असतील माझे चांगले मित्र आहेत त्यांचे सुद्धा चांगले नंदी पळतात पण एक मैत्रीपूर शरद आहे हारजीत होते आज खरोखर त्यांची नंदी चांगले पळतात त्यांच्या शर्तीला पुढच्या बेस्ट स्टॉपला देतो पुन्हा ते जिंकतील दादा जेव्हा आपण तिकडे दहा दिवस राहिले दहा दिवसात आज पलच तुम्हाला योग्य तो भेटला दहा दिवसाचं फळ शंभर टक्के भेटला बघा दहा दिवसा कुठलंही काम ना करता काय ना करता दहा दिवस मी तिकडे गेलो बघा आज येऊन नंदी आणला खरोखर आज मला दहा दिवसाचं फळ आहे मी फेरा जेव्हा काढला तेव्हाच मला भेटलो हा ना जेव्हा पेढा काढला तेव्हा खूप काही चर्चा झाली डोंगऱ्याची आणि हरण्याची काय सांगाल त्याबद्दल खूप खूप बैल पडणार आहे डोंगर बैल खूप पडणार आहे मी तुम्हाला आज तर तुम्ही बघितलाय कारण का ज्या ज्या टायमाला या बैलाची श्रेय असते त्या त्या टायमाला भरपूर असा क्राऊड असतो या मागे आणि खूप असं बैल नंदी पडणार आहे आणि बघा अजून तो मुंबईमध्ये अजून तो भरपूर दिवस आहे सर्वांना येतो अभि पिक्चर आहे येतो अभि ट्रेलर आहे पिक्चर जाऊ बाकी दादा मी मागे बबूजी बाईट घेतली तर बबूजा बोलला की कडक नियोजन असेल तरच आधी निघणार काय सांगाल त्याबद्दल अहो रात्री आमचा शेतीशेठ पाटील असतील आणि मिजिनशेठ पाटील असतील या आम्ही दोघं आमच्या वाड्यावर होतो आमचा चिमटा बैल हा आजारी असल्याने तर त्याच्यामुळे चिमटाने डोंगरात पळवतो पण त्याला थांबवल्यानंतर आम्हाला बैलच नाही आज बबलू शेठ आमच्या घरातले आहेत आज एवढ्या वर्षापासून आमची दोस्ती आहे कारण का त्याच्यानंतर आम्ही तिघं गेल्यानंतर बबलू शेठने एकही शब्द न करता सांगितलं मी उद्या बैल घेऊन येतो तुम्ही पण बैल घेऊन ये खरोखर अशी दोस्ती आहे या बैलगाडी शर्यती क्षेत्रात सर्वात जास्त एक कमिटमेंट आणि एक मान ठेवणं ही खूप मोठी गोष्ट आहे कारण की जेव्हा तुमचा लखन आला तेव्हा पण हाण्यासोबत पळाला डोंगरी आला तेव्हा पण सोबत पाला लखन आणि हरण्याची गाडी पण सर्वात फास्ट पळते पण आज तर डोंगर आणि जी, जी गाडी पळाली आहे आपल्या हारण्याची खूप असा स्पीड आहे आणि खरोखर असं वाटतं ही गाडी लास्ट लास्टला कोणा सर्वांचं एकदम बारीक शर्यती होती म्हणजे सर्वांचं मनोरंजन मनोरंजन होईल आणि सर्वांचं एकदम प्रेक्षकांची मन जिंकतील अशाच शर्ती आपल्याला करायच्या दादा तुमचे काका प्रवीण भाऊ राऊत हे नेहमी तुम्हाला एक सपोर्ट आणि एक तुमच्या पाठीमागे उभा असतात काय सांगा त्यांच्याबद्दल प्रवीण काका बघा आज तुम्हाला सांगतो आमचे वडील गेल्यानंतर आज जेवढे राजकीय धुरं असेल व्यवसाय असेल या राऊत कुटुंबाला जे सांभाळण्याचं काम एक मुठे करायचं कामच्या प्रवीण काकांनी केलेलं आहे आज त्यांचं नेहमी मला बैलगाडी शहरी क्षेत्रात असू दे बिझनेसमध्ये असू दे कुठल्याही गोष्टीत असू दे नेहमी त्यांचा पाठिंबा असतो नेहमी सांगतात आकाश तू पुढे राहा मी मागे तुझे टेन्शन नको घेऊ खांद्याला खांद्या लावून माझ्या काम करतात जरी माझे काका असतील तरी तुम्हाला सांगतो की म्हणजे एवढे ते दिलदार आहेत की कुठली गोष्ट असेल तर मी त्यांना पहिले सांगतो भाऊ असं असं आहे मला कुठल्याही गोष्टीला नाही नसतो आज तुम्हाला म्हणतो त्यांचा मुलगा जरी असेल प्रतीक राऊत त्याला एक टायमाला नाही असेल पण मला कधी पण हो असतो कारण का त्यांचा पण मी खूप लाडका आहे ज्या ज्या टायमाला पप्पा मला ओढायचे त्या टायमाला प भाऊ सांगायचे दादा जाऊ दे असं नाही तसं नाही म्हणजे नेहमी भाऊंनी माझा हे केलेलं आहे खरोखर त्यांचे पण जेवढे आपण एक मानावं तेवढे कमी आहे कारण का प्रवीण काकांच्या पण ज्या टायमाला आता दोन तीन शर्य शर्यती हरल्यानंतर बघा जरी राजकारणात असतील जरी बिझनेसमध्ये असतील तरी ही चर्चाही बैलगडी क्षेत्रात ही असतेच होतेच की शेट आज बैल जितले का आज बैल हरले का त्या टायमाला एखादा माणूस जाणून बुजून बोलतो की तुम्ही आज हरलेत त्या टायमाला माणसाच्या मन दुखतात ठीक आहे शहरात असते पण त्या टायमाला दोन तीन शर्तीला मलाही पण वाटलं की प्रोयंका काकांचं कुठेतरी मन हे झालेलं आहे मी त्याच दिवशी ज्या दिवशी शहरात हरल्यानंतर सोमवारीच गेलो आणि डायरेक्ट डोंगर्याच्या मालकांशी भेटलो आणि तिथं आमची सर्व चर्चा झाली आणि तो आज नंदी माझ्या घरी आहे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे दादा जे कमेंट करतात त्यांना काय सांगाल तुम्ही माझं एकच सांगेल कमेंटच्या बद्दल कमेंट तुम्ही काय करावी एखाद्याला बघा बैलगाडी क्षेत्रात हार जीत असताना एकामेकाशी शरीर करू शकतात आणि तुम्ही कमेंट का करावी कमेंट एखाद्याच्या कमेंट अशा कमेंटमुळे एखाद्याचं आयुष्य बरोबर होतं आणि खरंच आमचं करिअर बरोबर होतो कारण एखाद्या माणसाला तुम्ही टार्गेट करतात तर तो टार्गेटच बनला जातो या कमेंटमुळे बघा आम्हाला तुम्ही एक काय गोष्टी बदल आमची ही नीतिमत्ता नाही कोणावर कमेंट करायची पण आम्हाला पण तुम्ही कमेंट करू नका पण आम्ही ज्या टायमाला कमेंट करू त्या टायमाला खूप वेगळी गोष्ट होईल पण कशाला कोणाला कमेंट करता सगळं जण आम्ही मित्र मंडळी या सर्वजण आम्ही भावोवित बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्व आम्ही आनंदाने शोक करतो कशाला कोणाला कमेंट करता आणि प्रत्येकाची मर्जी कोण कौन पण कोणाची शरद करू शकतो बघा ना आता तुम्ही नेहमी ज्या पैऱ्यामध्ये पाहता त्यांच्या विरुद्ध मध्ये पण खेळता म्हणजे एक प्रेम आहे खातील काय सांगा त्याबद्दल बघा ही गोष्ट तुम्हाला पैऱ्यामध्ये पाहतो आणि विरोधा मध्ये खेळतो पण ज्याच्याशी माझी शरद होत नसेल मैत्रीमध्ये मी त्याशी कधीच शरद करा कारण का एकदा माझ्या वडिलांच्या टायमाला पण अशी जरोशी माझ्या वडिलांचे मित्र होते गंगाराम काका भोपर असतील हे अजून दोन चार मित्र होते रतन पाटील असे सोनार पाड्यांचे त्यांच्याशी माझ्या वडिनच कधीच शर्दी झाले नाही त्यांचे बैल सुद्धा इव्हन एक नंबरात होते आणि आमचे पण होते लोकांची अशी इच्छा होती की या दोघांची शरद व्हा यांच्याशी शरद व्हा पण आमच्या वडिलांनी कधी पाऊल उचललं नाही तसंच मी त्या पावलावर पाऊल ठेवून सांगतो की आम्ही पण दोस्तीदारीमध्ये कधी कधीच शरद ज्याच्याशी माझी शर्यत होत नाही त्याच्याशी माझी शर्यत कधीच होणार नाही पण दोस्तीदारीमध्ये आज माझ्या पायऱ्यामध्ये तो बैल पळत असेल उद्या त्याची तो दुसऱ्या पायऱ्यात माझ्याशी शरद काय असेल शंभर टक्के शर्यत आहे होत असते परत त्याचा बैल घेऊन मी परत पळू शकतो दादा या बैलगाडी येतो अनुभव काय घेतला मी बैलगाडी क्षेत्रामध्ये जो एम पीला गेलो त्या दिवशीच मी अनुभव घेतला खरोखर या बैलगाडी शर्ती त्याग करावा लागतो एक तुमचं नाव ठेवण्यासाठी तुम्हाला सांगतो दहा दिवस तिकडे होतो एवढा ऊन आहे एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत का विचारू नका एवढा म्हणजे त्याग करावा लागतो बैलगाडी शर्दी क्षेत्रासाठी तुमचं नाव टिकवण्यासाठी एक एक दो, दोन दोन दिवस दो अख्खी सकाळपर्यंत गाडी चालवत होतो आम्ही कारण का एवढी डेंजर काम झाला होता पण या बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला नाव टिकवण्यासाठी या गोष्टी तुम्हाला कराव्यात लागतील कारण का तुम्हाला जर तुमचं नाव चर्चेत तुमचं फॅमिलीचं नाव चर्चेत जर ठेवणे तर तुम्हाला एक नंबरासाठी या बैलगाडी क्षेत्रात त्याग करायला लागणार दादा इतक्या वेधीलाबद्दल खूप आभार आणि आई एकदा नीच प्रार्थना करतो की डोंगरी तुमचं असंच नाव करो धन्यवाद तुमचं पण तुम्ही पण अशाच युट्यूबच्या माध्यमातून जे पण कोण मित्र आपले कमेंट्स कर असेल त्यांना मित्रच बोलू आपण ठीक आहे त्यांच्या भावना कुठे दुखव्या दुखवल्या असतील मित्र जे कमेंट करतात मित्रांनो तसं काही नसतो या बैलगार क्षेत्रात सर्व आम्ही भाऊ भाऊ आहोत तुम्ही कोणालाही कमेंट करू नका आणि तुम्ही जरी दिपू ज्या टायमाला लोक लो कमेंट करत आतीश त्या टायमाला तुम्ही पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगा की कोणाला कमेंट नका करू आम्ही रायगड ठाण्यामधले पालघर असेल आम्ही सर्वजण भाऊ भाऊ आहोत आम्ही एकत्र तर करू धन्यवाद दादा कुठेतरी